महोदयांची माजमस्ती आता थेट एकमेकांवर हल्ला करण्यापर्यंत गेली. जनतेच्या पैशांवर पोसलेल्या आमदारांना विधानभवनात जनतेच्या प्रश्नावर चर्चा करण्याची गरजच वाटत नाही का? येथे येऊन एकमेकांचे वैयक्तिक वादविवाद, टोमणे चिमटे काढून पैशांची उधळपट्टी करत आहेत का? नीतिमत्तेच्या गप्पा मारणारे मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, उपमुख्यमंत्री तसेच विरोधी पक्षांचे नेते आपापल्या मस्तवाल आमदारांना अवल घालणार की विधानभवनात कुस्त्यांचा रंगलेला फड पाहून गपगुमान शांत बसणार? राज्यातील प्रत्येक मतदारसंघातील विविध प्रकारचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तब्बल 288 लोकप्रतिनिधी आमदार जनता निवडून देते. निवडून दिलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने मतदारांनी टाकलेल्या विश्वासास पात्र होऊन काम करणे अपेक्षित आहे. जनतेची कामे करण्यासाठी या आमदारांना महिन्याला लाखोंचा पगार, हजारोंचे भत्ते, प्रवास खर्च व इतर मुबलक सेवा सुविधा या जनतेच्या पैशांतूनच पुरवल्या जात आहेत. म्हणजेच थोडक्यात काय तर जनतेच्या पैशांवर आमदार आज पोसले जात आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. कारण 288 पैकी कुणीही एखादा रुस्तम आमदार म्हणत नाही की मी जनतेच्या सेवेसाठी निवडून आलो आहोत तर आम्हाला वेतन भत्ते नको म्हणून. थोडक्यात काय तर लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले असले तरी जनतेच्या सेवा करता करता हे महोदय थोड्याच दिवसांत मालामाल होऊन जातात. यांच्या मालामाल होण्याचे सोर्सेस अनेक आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. 288 आमदार लोकप्रतिनिधींचे वर्षातून दोन वेळा पावसाळी अधिवेशन व हिवाळी अधिवेशन भरते. या अधिवेशनात राज्याच्या संबंधित महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होते. विकास कामांच्या खर्चांना मंजुरी मिळते. सामाजिक, राजकीय, आर्थिक विषयांवर सर्वतोपरी चर्चा होत असते. थोडक्यात काय तर अधिवेशनात विकास कामांना गती देण्याचे काम होत असते. या अधिवेशनातच आमदार महोदय हे आपापल्या मतदारसंघातील विविध प्रकारच्या महत्त्वाच्या समस्या विधानभवनात मांडून त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. यासाठी अधिवेशन असते. पण राज्यातील अधिवेशन काळात जनतेने निवडून दिलेले हे लोकप्रतिनिधी आमदार एकमेकांचे वैर काढण्याचाच वापर विधानभवनात करत असल्याचे दिसून येते. काही निवडक सत्ताधारी आणि विरोधक आमदारांमधील माजमस्ती अनेक वेळा बाहेर येते अन् थेट एकमेकांवर शाब्दिक हल्ले चढवणे, अतिशय टोकाची निंदा नालस्तीची भाषा करणे, टीका टिप्पणी करणे हे कमी झाले आहे की काय, आता थेट आपापल्या कार्यकर्त्यांना एकमेकांच्या अंगावर भिडविण्याची नवीनच परंपरा विधानभवन परिसरात दिसून येत आहे. एकमेकांच्या विरोधात नारे देतात काय, घाणेरड्या शिव्या देतात काय, आपल्या गुंड प्रवृत्तीचे दर्शन येथे घडवीत आहे. ही केवळ सत्तेची माजमस्ती नाही तर काय आहे? अधिवेशन काळात लाखो करोडोंचा खर्चाची उधळपट्टी केली जाते. अशा पद्धतीने आमदार वागत असतील तर हे सर्व जनतेचा पैसा खर्च वाया जात आहे. एका आमदाराला तर जेवण चांगले नाही मिळाले म्हणून त्याने कर्मचाऱ्याला मारहाण केली. मतदारसंघातील अनेक ठिकाणी रस्त्याच्या दुरावस्थेने जीव जातात. रेशनमध्ये किड्या अळ्यांचे रेशन मिळते. आश्रमशाळांमध्ये निकृष्ट जेवण मिळते. शासकीय दवाखान्यांमध्ये अनेक सुविधा नसतात. मग याबाबत मतदारसंघाचे आमदार लोकप्रतिनिधी म्हणून त्या त्या आमदारांची जनतेने कानसुळे सुजवायची का? हाणामारी करून, सत्तेची माजमस्ती दाखवून प्रश्न समस्या सुटणार आहेत का? थोडक्यात जनतेच्या प्रश्नांशी या आमदार लोकप्रतिनिधींना काही एक घेणेदेणे राहिलेले नाही असाच त्याचा अर्थ म्हणायचा का? यांना फक्त यांच्या तुंबड्या भरायच्या आहेत हेच अंतिम सत्य आहे. सत्ताधारी अन विरोधक ठराविक आमदारांच्या माजमस्तीमुळे विधानभवन परिसरात यापुढे इतरांना प्रवेशबंदी. सत्ताधारी अन विरोधक आमदार वैयक्तिक वादावादी थेट विधानभवनात घेऊन येतात अन यातून ते पोसलेल्या गुंडांमार्फत एकमेकांवर सोडतात. ही गलिच्छ परंपरा चालू अधिवेशनात सत्ताधारी गटातील मस्तीखोर आमदार गोपीचंद पडळकर आणि विरोधी गटातील मस्तीखोर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिले आहे. हे दोघेही आमदार नेहमी चिथावणीखोर आक्रमक भाषा वापरून कायम राज्यातील सामाजिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. वैयक्तिक टोकाच्या टीकाटिप्पणीमुळे कायम प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा प्रयत्न करतात. सत्ताधारी पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर तर प्रचंड माजमस्ती दाखवून विरोधी गटाच्या पक्षाच्या नेत्यांबद्दल अतिशय गलिच्छ अश्लील भाषा वापरून वादाला फोडणी देण्याचे काम करत असतात. त्यांचे हे नेहमीचेच झाले आहे. गलिच्छ भाषा, आक्रमक टीका टिप्पणी करून ते त्यांच्या आकाला खुश करण्याचा प्रयत्न करत असतीलही, परंतु ही घाणेरडी आणि गलिच्छ भाषा संस्कृती महाराष्ट्राची नाही हे त्यांनी विसरता कामा नये. या दोन मस्तीखोर मस्तवाल आमदारांच्यामुळे विधानभवनात इतिहासात प्रथमतःच हाणामारी होऊन महाराष्ट्राची लक्तरे देशाच्या वेशीवर टांगण्याचा प्रयत्न या दोन्हीही आमदारांनी आपापल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला आहे. या पार्श्वभूमीवर विधानभवन परिसरात यापुढे इतरांना प्रवेशबंदी केली आहे. 10-20 माजलेल्या सत्ताधारी आमदारांमुळे आणि 2-5 विरोधी गटातील माजलेल्या आमदारांमुळे असा निर्णय घेऊन त्याची शिक्षा इतरांना का दिली जाते, असा प्रश्न विचारला जात आहे. अधिवेशन काळात राज्यातील अनेक ग्रामस्थ हे आपापल्या समस्या घेऊन विधान परिसर भवनामध्ये येत असतात व त्या आमदारांच्या माध्यमातून विधानसभेत मांडण्याचा प्रयत्न करून त्या सोडविल्या जात असतात. असे असताना केवळ या मस्तखोर आणि माजलेल्या आमदारांमुळे इतरांना विधानभवन परिसरात बंदी करून शासन नेमके काय साध्य करू पाहत आहे? उलट या सभागृहात प्रवेशबंदी न करता येणाऱ्यांची कडक चौकशी होऊन प्रवेश दिले जावेत, ही काळजीच सरकारने घेतली गेली पाहिजेत. विरोधी गटातील आमदारांनी तर विधानभवन परिसरात 5-10 हजार रुपयात पासेस दिले जात असल्याची गंभीर तक्रार केली आहे. या तक्रारीचीही चौकशी गृहमंत्र्यांनी, विधानसभा अध्यक्षांनी करणे गरजेचे आहे.